राष्ट्रवादी पक्ष आणि चिन्ह सुनावणी प्रकरणामध्ये सर्वोच्च न्यायालयात याचिकेवर आज सुनावणी होणार आहे. अजित पवारांना पक्षचिन्ह दिलं गेलं आणि त्याच्या विरोधात शरद पवार यांच्या राष्ट्रवादीने याचिका दाखल केली. राष्ट्रवादी काँग्रेस आमदार अपात्रता प्रकरणावर सुद्धा आजच सुनावणी होण्याची शक्यता आहे. न्यायमूर्ती सूर्यकांत आणि न्यायमूर्ती भुयान यांच्या खंडपीठासमोर ही सुनावणी होणार आहे.
आज दोन विषयांवर सुनावणी आहे. दोन मॅटर एकत्र टॅग केले गेले आहेत. राष्ट्रवादी पक्ष आणि चिन्हाचं मॅटर आणि नागालँडमध्ये जे जिथे एन सी पीचे एम एल ए अजितदादांबरोबर गेले होते आणि स्पीकरांनी त्यांच्या बाजूनी निर्णय दिला, त्यांच्या विरुद्ध पवार साहेबांनी अपील केलंय. तर पक्ष आणि चिन्ह आणि नागालँड संबंधीचं मॅटर आज आहे. आता ह्याच्यात शनिवारी तारीख आली होती तेवीस जुलै, पक्ष आणि चिन्ह आणि नागालँडची, पण काल पवार साहेबांच्या वकिलांनी स्पेशल रिक्वेस्ट करून मेन्शन करून हे मॅटर आज बोर्डावर लावून घेतलं आहे. पण ते शेवटचं मॅटर आहे आणि अडीच वाजेपर्यंत जसा हा बेंच बसणार आहे, त्यामुळे पोहोचण्याची शक्यता कमी आहे.